शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीची उमेदवारी मिळवलेले सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात प्रचंड आघाडी घेतली असून पंचवटी, नाशिक रोड, सिडको, सातपूर, अंबड, गंगापूर रोड अशा शहरांच्या अनेक भागात निशाणी मशाल असलेले राजाभाऊ वाजे घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेत आहे. राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ दसकगाव, सातभाईनगर, चंद्रेश्वरनगर, पिंटू कॉलनी, आढावमळा, नारायण बापूनगर, शेलारमळा, पंचकगाव, बोराडेमळा, राहुलनगर, प्रगतीनगर, गणेशनगर, शिवाजीनगर, साईनाथनगर, मेरेनगर, पिंपळपट्टी अशा प्रभाग क्रमांक 17 आणि 18 मधील भागांमध्ये राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. सिन्नर विधानसभेच्या आमदारकीच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात केलेली विकासाची कामे, नागरिकांशी असलेले जनसंपर्क, सर्वसामान्य राहणीमान यामुळे राजाभाऊ वाजे यांचे अल्पावधीतच रहिवाशांशी आपुलकीचे नाते जोडले गेले. म्हणूनच राजाभाऊ वाजे यांच्या भेटीगाठी सुरू असताना नातेवाईक, मित्रपरिवार, आप्तेष्ट, शिवसैनिक यांच्याकडून राजाभाऊ वाजे यांचा ठिकठिकाणी औक्षण करून जोरदार स्वागत करण्यात येत आहे.
शिवसेनेला मानणारे आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर प्रचंड प्रेम करणारे लोक या परिसरामध्ये राहतात. अनेक ज्येष्ठ शिवसैनिक देखील आज या ठिकाणी आम्हाला भेटलेले आहे आणि त्यामुळे या भागामध्ये शिवसेनेचे उमेदवार आमचे राजाभाऊ वाजे त्यांना प्रचंड मोठी आघाडी या भागातून मिळाल्याशिवाय राहणार नाही. एकंदरीत फिरत असताना लोकांचा उत्साह बघून आमच्या लक्षात येते, कमीत कमी 50, 60, 70 ठिकाणी आम्ही गेलो, प्रत्येक ठिकाणी राजाभाऊचं त्या ठिकाणी औक्षण लोकांनी केलेलं आहे, त्या घरातल्या महिलांनी, आणि म्हणून त्याच्यावर अंदाज येतो की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या भागातून आम्हाला मतदान होईल.
की राजाभाऊंची एवढी लोकप्रियता आहे, राजाभाऊंची एवढी लोकप्रियता आहे की आमच्या प्रभागामध्ये प्रत्येक घर राजाभाऊंना ओळखतं, प्रत्येक घराशी, प्रत्येक कुटुंबाशी राजाभाऊचं कुठे ना कुठे नातं आहे, कुठे ना कुठे मैत्रीचे संबंध आहे. राजाभाऊंचा कोणी जुना सहकारी भेटतो, कोणी शाळेचा मित्र भेटतो, कोणी सिन्नर तालुक्यातला भेटतो, अशा प्रत्येक ठिकाणी कुठे ना कुठे राजाभाऊचे सहकारी भेटत असतात. त्यामुळं प्रचाराला खूप मजा येते आणि लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. लोकांमध्ये येत्या 20 मेची लोक आतुरतेने वाट बघताय आणि तुम्हाला मी खात्रीने सांगतो की आमचा प्रभाग क्रमांक 17 असेल, प्रभाग क्रमांक 18 असेल, सन्माननीय आमच्या नगरसेविका मंगलाताई आढाव, सन्माननीय आमचे शिवसेनेचे नेते दिनकरप्पा आढाव, आमचे कुलदीप आढाव, रोशन आढाव आणि आमच्या परिसरातील प्रभाग क्रमांक 17 मधील सर्व शिवसेनेचे असेल, आमच्या सिद्धेश्वर नगरमधील सर्व मंडळ असेल, हे सर्व जर प्रभाग क्रमांक 17 मधील सर्व मंडळ हे राजाभाऊ वाजेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आमची शिवसेना खंबीरपणे या ठिकाणी काम करून राजाभाऊंना मोठ्या प्रचंड मताधिक्याने निवडून आणणार आहेत.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचा जेलरोड दौरा आज असून या दौऱ्यानिमित्त आज प्रभाग क्रमांक 17मधील आज आम्ही सकाळी दसगाव मारुती मंदिर या ठिकाणी सुरुवात केली आणि त्या ठिकाणी लोकांचा एक उत्कृष्ट प्रतिसाद आज आम्हाला लाभतोय. तुम्ही आता बघितलं असेल, ठिकठिकाणी भाऊंचं औक्षण या ठिकाणी करतो आणि ज्या अर्थी आपण औक्षण करतो त्या अर्थी हा उदंड प्रतिसाद नागरिकांकडून आम्हाला मिळतो आहे. आणि हा भाग शिवसेनेचा आधीपासून आहे, जो बालेकिल्ला आहे. त्याच्यामुळे ह्या भागामध्ये जे काही लोक आहे किंवा मतदार आहे हा शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग या भागात आहे.
राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारात नाशिक रोडच्या जेल रोड भागात असलेल्या प्रभाग क्रमांक 17 आणि 18 या दोन्ही महापालिकेच्या प्रभागात राजाभाऊ वाजे यांनी मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या.
मी आज जेल रोड परिसरात आदरणीय दत्ता असतील, प्रशांत असतील, आदरणीय आढावताई असतील, यांच्या सर्वांच्या बरोबरीने आणि सर्वच कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी यांच्या बरोबरीने सकाळपासून फिरत आहे. प्रतिसाद उत्तम आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
काय लोकांना आव्हान असणार आहे 20 तारखेच्या मतदानाच्या संदर्भात?
लोकांना मशालीला मतदान करा हे सर्वांना मी आवाहन करत आहे. काही लोक प्रश्न विचारत आहेत, त्याबद्दल त्याचं समाधान होईपर्यंत मी बोलतो, परंतु त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी चर्चा करणं आम्हाला वाटतं महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांनी एक बैठक लावलेली आहे. आम्ही त्या बैठकीला सर्व जाणार आहोत.
मशालला कसा प्रतिसाद मिळाला?
मशालला चांगला प्रतिसाद.
यावेळी त्यांच्यासोबत सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, माजी नगरसेविका मंगला आढाव, कुलदीप आढाव, रोशन आढाव, दिनकर आढाव, मसूद जिल्हानी यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनकर आप्पा आढाव, कैलास आढाव, राजाभाऊ लोखंडे, योगेश नागरे, शिवाजी आढाव, विनायक आढाव, देविदास पवार, अरुण माळवे, अनिल आढाव, दिलीप आढाव, उमेश लोखंडे, सुधीर सोनवणे, उमेश शिंदे, संतोष वाजे, कल्पेश बोराडे, प्रशांत पाटील, नागेश इंगोळे यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी या प्रमुख पक्षाचे इतर मित्र पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांची निशाणी असलेल्या मशालीची धग दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी महाविकास आघाडीचे पदाधिकारी प्रयत्नशील आहेत. NCN news, Nashik.